ओळ ओळख जेवढी उद्योगातून आहे तेवढीच किंबहुना त्यापेक्षाही जास्त त्यांच्या सामाजिक उत्तरदायित्वातून आहे. जिल्हा, राज्य व देश इथपर्यंत त्यांची व्याप्ती केवळ कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून नव्हे, तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या सामाजिक दायित्वातून जपलेला हा अनोखा भावच. समाजातील सर्व क्षेत्रात कंपनीनं दिलेलं योगदान हे त्यांचं वैशिष्ट्य अधोरेखित करतं. कंपनीने केलेल्या कार्याने सर्वांना सी
बोलवतात वर.
घडा भरून उशीर होतो, गाडी जाईल, डबा मी नेणार नाही, या साऱ्याला बगल देऊन रम्य विश्व फुलणार या वाटेवर साथ म्हणून या शब्दरूपी भावना, आरोग्य धन अक्षय मिळो अशाच शुभ भावना प्रत्येक जण आपल्या मनात ठेवून या सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. असा हा अनुपम सेवापूर्ती सोहळा संपन्न होतो आहे आणि आजच्या या सोहळ्यासाठी सर्व सन्माननीय व्यासपीठांना अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करावी अशी मंचासनी विनंती करतो आहे. आदरणीय व्यास.